काकी आमची काकी.
पलक पलक करते.
खूप मोठा परिवार आहे इथं.
आमच्या आईचे मामी.
आई प्रेम प्रेम माझ्या स्वतःचा इतकी गोरी आहे ती, स्वतःला अशी म्हणते, ताई मुलं गोरी दिसते, लय सुंदर आहे ती, लय गोरी आहे, लय गोरी आहे.
एवढंच बघा.
आज आमच्या आजीचं का नाही वर्षश्राद्ध आहे, तर पूजा मांडलेली आहे. मी उशिरा पोचले इथं. तर बघा, हा हे बघा आमची आजी, नाव वाचा, आमच्या आजीचं नाव वाचा, नाव इथं आहे. तर इथं सगळ्यांच्या आता पूजापाठ वगैरे झाली. मी मंद्रुपला गेले होते ना मामाच्या घरी, त्यामुळे उशिरा आले, पण ठेवलेलं सगळं पूजापाठ झालेले आहे. फुलं टाकलं आम्ही पण. आल्याला बॅग ठेवली की दर्शन लगेच घेतलं, कारण गाडी लवकर आली नव्हती, त्यामुळे आम्ही उशिरा पोचलो. तर बघा आमच्या आजीचं पूजापाठ आम्ही रस्त्यात इथं दरवाजात बसून बघायला लागलो. बघा बाळ कसं खेळतंय आमचं. आज फुलं होती. चौथं वर्ष श्राद्ध आहे आमच्या आजीचं. ते बघा बाळ इकडे ये. तर चला इथं बसलोय, पूजा आहे इथं. तर बघा किती लाजते आमची पूजा, केस कंगी करायला लागले कांगवा.
स्वतः केलं तर काय बरं होते.
तर लय गोरी आहे बरं का ती, स्वतःलाही बनायला लागली आहे. खूप गोरी आहे ती, इतकी गोरी आहे का नाही, खूप गोरी आहे आमची पूजा. आमची चुलती अशी आहे, काकू माझी अशी गोरी आहे. मग काकूवर गेली, काका आमचं काळा आहे, थोडं काळं आहे, जास्त नाही, जास्त काळे नाही, थोडे काळे आहेत. पण आमची काकी लय गोरी, सेम आमची पूजा तशी आहे. राजश्री तर आमची पूजा 4-5 महिन्यानं लहान आहे राजश्रीपेक्षा. हे बघा बाळ आमचं कसं खेळतंय. हॅलो कर, हॅलो हॅलो. माझ्या भावाचा मुलगा आहे, बसला तो. हे बघा काकी, आमची काकी
पलक पलक करते.
ही माझी काकी आहे जी आता म्हणत होती पूजा सेम आहे ना दिसायला. तरी बाळ बघा आमचं बाळ, हाय हॅलो. ते बघा भावाचं आहे, माझ्या भावाचं बाळ आहे. हॅलो करू, हॅलो हॅलो कर.
ये वहिनी.
हे तर मेन महत्वाचं. हे बघा गुड्डू, काय ना महादुरी नाव आहे, लाडानं गुड्डू म्हणते तिला.
माधुरी.
तर माझी चुलती मोठी आई, आई वडिलापेक्षा मोठे आहेत चुलते आमचे, आमच्या आईच्यापेक्षा मोठे चुलती माझी. तर बघा खूप मोठा परिवार आहे इथं.
आमच्या आईचे मामी.
आईची मामी पण आहे, आईची जाव पण आहे एका नात्यानं. ठीक आहे बघा कशापासून सुनबाई, थुरली सुनबाई. तर मी इथं आले, सोलापूरमध्ये बसले. आता आमच्या चुलते न्यूज बघायला लागलेत. आम्ही बसलोय, आजीचं फुलं वगैरे झालेत, बसलो इथं हवेला.
इथं बाबा आला प्रेमीन आहे.
प्रेम, हे बघा माझा भाऊ प्रेम. प्रेम माझ्यापेक्षा लहान आहे. हाय का प्रेम? ते बघा, भाव आहे माझा तो. लय हसवतो तो. आणि त्याचं बाळ आहे. दोन्ही पण त्याचेच मुलं आहेत.
व्हिडिओ
रे त्याची मुलं आहेत. हे बघा, किती बारक्याला किती आवड आहे. खैपडी आहे, खैपडी लय लाजती बरं का. आली बघा, बघा केस लाजती, कंगी करायला झाल्या. पूजा लाजती स्वतःचा. इतकी गोरी आहे ती, स्वतःला अशी म्हणते, ताई मुलं गोरी दिसते. तर आता गोरी आहे तर गोरी येणार, नाही तर काय येणार का? पूजा, काढ हात तर एक सारखं. लय सुंदर आहे ती, लय गोरी आहे, लय गोरी आहे.
एवढंच बघा.
एवढंच. हे बघा माझ्या भावाचं प्रेम. आजीबाई माझी नानी एवढी.
काय करू लाडू?
माझी आजी, आईची आई.
काय करू?
सेम आईच आहे माझी, सेम टू सेम आहे का नाही आई? हे बघा. हे बघा, आम्ही बसलो.
इधर इधर.
मावशी माझी जेवण बनवायला लागली आत. आजीवर बसलोय आम्ही. पंडित आले. देख गोरमाटी, देख गोरमाटी. हा आजी माझी आईसारखी आहे का नाही दिसायला? सेम बघा. बघा आमची आजी. बसलोय आम्ही हवेत. तिकडं बघा, आमचं काका बसलेत. सगळीच आहेत अशी. पंडित झोपून उठलेत. पंडित आजीपाशी बसलोय आम्ही निवांत, आजीवर बोलत. किशा खेळतय. आमच्या आजीला अजून एक वेळ बघून घ्या. आजी सेम आईसारखी आहे बघा. आईचा फोटो लावून दाखवते, सेम टू सेम. नानी, नानी, आमची आजी आहे ती, आईची आई. मावशी जेवण बनवते माझी.